नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Next Step Maharashtra या युट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे जेवढे काही महाराष्ट्रातील कॉलेजेस आहे बघा, त्या कॉलेजेसचं BAMSचं पहिल्या राऊंडला किती कट ऑफ गेला आहे, कॅटेगरी वाईज, या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तत्पूर्वी जर तुम्ही Next Step Academy या युट्यूब चॅनलवर नवीन असाल आणि अजून जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन काय करायचंय, Next Step Maharashtra या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायचंय. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आता बघतोय आपण संपूर्ण महाराष्ट्रातील BAMS कॉलेजचं कट ऑफ एकाच व्हिडिओमध्ये आपण ही सगळी माहिती बघणार आहे. ओके, चला मग विद्यार्थी मित्रांनो आपण बघूया. बघा, 3101 R A Podar government Ayurvedic college Mumbai, मुंबईचा कॉलेज आहे मित्रांनो. आता या कॉलेजला कॅटेगरी वाईज किती कट ऑफ गेले हे आपण तुमच्यासाठी काय केलंय, अनालिसिस केलंय. आता विद्यार्थी मित्रांनो हे बघा, तुम्ही या ठिकाणी बघितले सगळ्या कॅटेगरी तुमच्या मेन्शन आहे बघा, SC, ST, VJ, NTB, NTC, NT3, NTD, OBC, SCBC, EWS, open, D1, D2, D3. Okay, हे सगळं डेटा या ठिकाणी तुमच्या समोर या कॅटेगरी सगळ्या मेन्शन केलाय. हा तुम्ही जो कॉलम जर बघितला या ठिकाणी तर बघा या ठिकाणी तुमचा हा काय क्लोजिंग SML मित्रांनो. म्हणजे आता SC जर तुमची कॅटेगरी असेल तर SCच्या कॅन्डिडेटला 2743 एवढ्या SML वाला स्टुडंट शेवटचा candidate R A Podar government Ayurvedic college Mumbai या कॉलेजला काय झालेली, त्या विद्यार्थ्याला सीट अलॉटमेंट झालेली. आणि हा काय होता त्या विद्यार्थ्याचा रँक होता विद्यार्थी मित्रांनो, AIR, okay, all India rank. तर किती होता, 1,77,541 होता. ओके, हे सगळं आपण तुमच्यासाठी अनालिसिस केले कॅटेगरी वाईज. तुम्ही STचं जर बघितलं तर 9111 होता आणि या ठिकाणी तुमचं ऑल इंडिया रँक होता विद्यार्थ्याचा 3,53,095. आता विद्यार्थी मित्रांनो ह्या डेटाच्या बेसिसवरून तुम्हाला काय लक्षात येते, तर तुम्हाला हे लक्षात येते की आपला नंबर देखील कुठे लागू शकत होता आणि आपल्याला कोणतं कॉलेज भेटले, हे तुम्हाला यामधून काय येणार एक लक्षात येणार. बघा सगळे कॉलेज चांगले आपण. त्यानंतर दुसरं काय लक्षात येणार, आता आपण पहिला राऊंड झालाय, पहिल्या राऊंडचं काय आली या ठिकाणी लिस्ट आली, आपल्याला कॉलेज अलॉट झाले, पण आपण प्री एक्झिट घेतलंय, मग आपल्याला सेकंड राऊंडला कोणतं कॉलेज भेटू शकतो हे सगळं तुम्हाला याच्या बेसिसवरून लक्षात येणार. कारण तुम्ही बघा ना, जर तुमची कॅटेगरी समजा VJ असेल आणि तुमचा SML जर 570 असेल तर तुम्हाला माहिती आहे पहिल्या राऊंडला R A Podar government Ayurvedic कॉलेजचा SML कितीवर झाला विद्यार्थ्याचा क्लोज या ठिकाणी 568 झालाय, तर आपलं 570 आहे. मग सेकंड राऊंडला तर 100% मला हा कॉलेज भेटू शकतो. मग तुम्हाला यामधून एक काय होईल, तुम्ही जे प्रिफरन्सेस देताय कॉलेजला ते देणं या ठिकाणी काय आणखी सोपं होईल बघा. ओके, आणि तुम्हाला तुमच्या मार्कच्या बेसिसवर, रँकच्या बेसिसवर, SMLच्या बेसिसवर या ठिकाणी तुमचं ड्रीम कॉलेज देखील तुम्हाला काय होणार, अलॉट होणार. तर मित्रांनो ही सगळी लिस्ट आम्ही तुमच्यासाठी बनवून आली. आता तुम्ही याचा जर स्क्रीनशॉट घेतला नसेल तर पटकन स्क्रीनशॉट घ्यायचे, तुमची कॅटेगरी कुठली हे बघायचंय, ओके, आणि मॅच करायचंय. ओके, चला मग तुम्ही RA Podar government आयुर्वेदिक कॉलेज याचा स्क्रीनशॉट घेतला नसेल तर पटकन स्क्रीनशॉट घेऊन टाकायचं आहे, कारण RA पोदारचं किती SML वरती अलॉटमेंट झाले या कॉलेजला, किती ऑल इंडिया रँक वरती झालंय, या सगळ्या गोष्टी आपण यामध्ये दिल्या मित्रांनो. आणि तत्पूर्वी जर तुम्ही अजून पण व्हिडिओला लाईक केलं नसेल तर पटकन व्हिडिओला काय करायचं या ठिकाणी लाईक सुद्धा करायचं, कारण मित्रांनो ही माहिती तुमच्यासाठी आम्ही अनालिसिस केलाय बघा, हे सर्व डेटा हे सगळे कट ऑफ काढले मित्रांनो. तर यासाठी काय करा, फक्त एक व्हिडिओला लाईक करा. त्यानंतर बघा नेक्स्ट कॉलेज जर बघितलं तुम्ही 3102 SMT KG Mittal minority Ayurvedic college बघा मुंबईचा. आता मायनॉरिटीचा कॉलेज आहे म्हणून ओपनच्या कोट्यातून या ठिकाणी काय झालेली अलॉटमेंट झालेली मायनॉरिटी मधून. ओके, तर मग मायनॉरिटी कोट्यातून जो कट ऑफ गेलेला आहे तुमचा किती गेलेला आहे या ठिकाणी, जो SML होता बघा 1589 एवढा गेलाय आणि ऑल इंडिया रँक होता शेवटच्या विद्यार्थ्याचा 1,39,579 एवढ्या ऑल इंडिया रँक वरती काय झालेले विद्यार्थ्याला देखील सीट अलॉटमेंट झालेली. आता नेक्स्ट राऊंड जर आपण बघितलं तर आयुर्वेद महाविद्यालय, ओके, नेक्स्ट कॉलेजचं जर बघितलं आपण या ठिकाणी तर बघा नेक्स्ट कॉलेज बघा ज्याचा कोड आहे 3103 आणि आयुर्वेद महाविद्यालय सायन मुंबई, मुंबईचा कॉलेज बघा फर्स्ट राऊंडचा काय याचा कट ऑफ बघा. आता याचं पण पटकन काय करायचं स्क्रीनशॉट काढायचं आहे बघा, सगळ्या कॅटेगरी तुमच्या समोर आहे, क्लोजिंग SML तुमच्या समोर आहे आणि हे क्लोजिंग ऑल इंडिया रँक बघा, हा SML आहे बघा तुमचा. ओके, इकडे तुमचा SML दिलाय, स्टेट मेरिट लिस्टचा नंबर. ओके, आणि ऑल ओव्हर इंडियामध्ये तुम्ही कुठे परफॉर्म करताय, ऑल इंडिया रँक, हा काय तुमचा ऑल इंडिया रँक आहे. तर हे काय आलेलं आहे आपण या ठिकाणी शेवटचा SML किती होता विद्यार्थ्याचा आयुर्वेद महाविद्यालय सायन मुंबईसाठी आणि किती ऑल इंडिया रँक होता, कॅटेगरी वाईज कसं त्यांना अलॉटमेंट झालं, हा सगळे डेटाची PDF okay आम्ही तुम्हाला दिली. आणि सेकंड राऊंड साठी जर तुम्हाला प्रॉपर काउन्सिलिंग करायची असेल मित्रांनो, प्रॉपरपणे जायचं असेल, तुम्हाला जर अगोदरच माहीत करून घ्यायचं असेल का तुमचा सेकंड राऊंडला नंबर कुठे लागू शकतो, यासाठी नेक्स्ट स्टेप अकॅडमीचं ऍप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे, ज्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्यासोबतच हे जे ऍप आहे बघा प्ले स्टोअरवर सुद्धा अवेलेबल आहे, तुम्ही प्ले स्टोअरवरून सुद्धा या ठिकाणी काय करू शकता, डाउनलोड करू शकता. आता मित्रांनो तुम्ही याचा स्क्रीनशॉट घेतला नसेल तर पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. ज्या विद्यार्थ्यांना जॉईन करताना काही प्रॉब्लेम येते तर ते विद्यार्थी काय करू शकता, 9699907700 या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करू शकता. ओके, नंतरचं नेक्स्ट कॉलेज बघूया आपण, भाईसाहेब सावंतवाडी आयुर्वेदिक कॉलेज, सावंतवाडीचा कॉलेज बघा. फर्स्ट राऊंडचा क्लोजिंग कट ऑफ तुमच्या समोर आहे मित्रांनो. ओके, SC चा किती गेला, ST चा किती गेला, VJ चा किती गेला, NT1, NT2, NT3, OBC, SEBC, EWS, open, D1, D2, D3 चा किती गेला, सगळ्या कॅटेगरीचा आपण तुमच्या समोर कट ऑफ आणलाय. तुम्ही याचा स्क्रीनशॉट घेतला नसेल तर पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आणि बघायचंय माझी कॅटेगरी ST ना, हा तर बघा आता ह्या सावंतवाडीचा जो कॉलेज आहे ना, तर ह्या कॉलेजला ST चा कॅन्डिडेटचा SML होता 11,600.
83, तर या SML वरती त्याला अलॉटमेंट झाली. आता माझा 11,685 मी ST चा कॅन्डिडेट, म्हणजे मला 100% सेकंड राऊंड मध्ये हा कॉलेज अलॉट होणार. तुम्हाला लगेच अंदाज येऊन जाणार. ऑल इंडिया रँक बघायचं लगेच. ओके, तर हा सगळा अनालिसिस केला मित्रांनो. ओके, नेक्स्ट कॉलेजचा बघूया आपण या ठिकाणी. राष्ट्रीय शिक्षण मंडळ तिलक आयुर्वेदिक महाविद्यालय पुणे हा कॉलेज आहे बघा. हा कॉलेजचा जो चॉईस कोड आहे मित्रांनो 3108 कॉलेजचा चॉईस कोड आहे. ओके, कॉलेजचा जो चॉईस कोड आहे 3108 आहे. कॅटेगराईज सगळं डेटा यामध्ये दिलाय मित्रांनो, तुम्ही हे सगळं बघू शकता. ओके, तुमचा नंबर कुठे लागू शकतो हे तुम्हाला लगेच कळून जाणार. आणि महाराष्ट्रातील विश्वसनीय कन्सल्टन्सी म्हणजे next step Maharashtra. Okay, next step Maharashtra या अकॅडमीवरती तुम्हाला हे सगळे डेटा आपण दिलाय. ओके, आणि सगळ्यात जास्त रिझल्ट देणारी आमची दुसरा चॅनल बघा नेक्स्ट स्टेप अकॅडमीचं. ओके, हा मी नेक्स्ट स्टेप म्हणजे नेक्स्ट स्टेप महाराष्ट्र प्युअर महाराष्ट्राच्या मुलांसाठी सुरू करणार आहे बघा. इथून पुढील जे काही काउन्सिलिंग असणार बघा आम्ही ह्या चॅनलवरती करणार आहे. आमचं दुसरं सुद्धा चॅनल आहे बघा नेक्स्ट स्टेप अकॅडमी, या चॅनलवरती आम्ही आता दुसरं काहीतरी सुरू करणार आहे बघा. खूप सारे वेगवेगळे प्लॅन आहे आमचे, तर त्यासाठी जी काउन्सिलिंगची जी प्रक्रिया असणार आहे बघा आपली सगळी नेक्स्ट स्टेप महाराष्ट्र या युट्यूब चॅनलवरती चालणार आहे. आणि सर्वात जास्त विद्यार्थ्यांना त्यांच्या ड्रीम कॉलेजपर्यंत पोहोचवणारी एकमेव विश्वसनीय संस्था म्हणजे ती आहे नेक्स्ट स्टेप अकॅडमी. तर तुम्ही नेक्स्ट स्टेप अकॅडमी सोबत सुद्धा जोडू शकता आणि तुमची चॉईस फिलिंग आमच्यासोबत करू शकता, काउन्सिलिंग करू शकता. मात्र 1999 प्लस GST या फीसमध्ये तुम्ही तुमच्या ड्रीम कॉलेज पर्यंत पोहोचू शकता. तुम्हाला एक अंदाज येतो मित्रांनो तुमचा नंबर देखील कोणत्या राऊंडला कुठे लागेल. ओके, तुम्हाला याचा पण अंदाज येणार आणि तुम्हाला अगोदरच माहित होणार आमचं SML एवढं, आमचं ऑल इंडिया रँक एवढं, तर पहिल्या राऊंडला एवढं गेले तर मग आम्हाला देखील कोणता कॉलेज भेटू शकतो हे तुम्हाला अगोदरच कळून जाणार. ओके, तर यासाठी तुम्ही नेक्स्ट स्टेप अकॅडमीचं ऍप्लिकेशन डाउनलोड करू शकता, ज्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि त्या नेक्स्ट स्टेप अकॅडमीच्या ऍप्लिकेशन मध्ये ही संपूर्ण PDF आपण तुम्हाला दिलेली आहे. त्या PDF वरून लगेच तुम्हाला अंदाज येऊन जाणार का तुमचा नंबर देखील कुठे लागू शकतो. आता नेक्स्ट कॉलेजचा बघूया विद्यार्थी मित्रांनो, SCM Arangla महाविद्यालय साताराचा कॉलेज वगैरे कॉलेजचं पण या ठिकाणी दिलाय आपण. कॅटेगराईज कट ऑफ दिलाय बघा. संपूर्ण महाराष्ट्रातील जेवढे काही कॉलेजेस आहे बघा त्या सर्व कॉलेजेसचा आपण या ठिकाणी काय केला मित्रांनो, तुमच्यासाठी हा डेटा अनालिसिस केलाय. पहिल्या राऊंडचा किती कट ऑफ केलाय हे सगळं आपण कॅटेगरी वाईज काढलंय मित्रांनो. आणि याची जी सविस्तर PDF आहे बघा, पूर्ण PDF तुम्हाला नेक्स्ट स्टेप अकॅडमीच्या ऍप्लिकेशन मध्ये मिळणार आहे, ज्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तिथून ऍप्लिकेशनला डाउनलोड करायचं आहे आणि ह्या PDF मधून बघायचं आहे पहिल्या राऊंडचा कट ऑफ किती गेलाय. माझी SC कॅटेगरीत मग SC कॅटेगरीला SCM जो साताराचा कॉलेज या कॉलेजला किती कट ऑफ गेलाय, किती SML वरती अलॉटमेंट झाली, किती ऑल इंडिया रँक वरती अलॉटमेंट झाली, ST च्या कॅन्डिडेटला किती वर झाले, हे सगळं त्या ऍप्लिकेशन मधून बघायचं आहे. PDF मधून तुम्हाला लगेच अंदाज येऊन जाणार का तुमचा नंबर देखील कोणत्या कॉलेजला सेकंड राऊंडला लागू शकतो. ओके, स्क्रीनशॉट काढला नसेल तर पटकन स्क्रीनशॉट काढायचे.
ओके, त्यानंतर बघा वसंत दादा पाटील आयुर्वेदिक कॉलेज सांगली, सांगलीचा कॉलेज आहे बघा. Okay, category wise cut off तुमच्यासाठी आपण अनालिसिस केले. याचं जर अजून स्क्रीनशॉट काढलं नसेल मित्रांनो तर पटकन स्क्रीनशॉट काढायचं आहे. ओके, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी काय होऊन जाईल, अंदाज येऊन जाईल तुमची जे काही XYZ category असेल त्या XYZ category किती SML वरती या ठिकाणी काय झालेलं आहे, सीट अलॉटमेंट झालेले आहे आणि किती ऑल इंडिया रँक वरती विद्यार्थ्याला पहिल्या राऊंडला BAMS चं कॉलेज भेटलेलं आहे. आपण सगळ्या कोर्सेससाठी या ठिकाणी काय केलंय, तुमच्यासाठी अनालिसिस केले बघा. MBBS साठी केलंय, BDS साठी केलंय, BMS साठी केलंय, BHMS साठी केलंय व फिजिओथेरपी साठी सुद्धा आपण परफेक्ट अनालिसिस केले तुमच्यासाठी. नेक्स्ट कॉलेज बघूया मित्रांनो. ओके, सेठ गोविंदजी मायनॉरिटीचा कॉलेज आहे बघा आणि ह्या कॉलेजला मायनॉरिटी कोट्यातून अलॉटमेंट झालेली आहे ती म्हणजे की 8364 एवढ्या SML वरती. आणि जो शेवटचा ऑल इंडिया रँक होता विद्यार्थ्याचा 3,33,550 होता. एवढ्या ऑल इंडिया रँक वरती काय झालेले विद्यार्थ्याला देखील या ठिकाणी सीट अलॉटमेंट झालेली आहे. ओके, गंगाधर शास्त्री गुणे आयुर्वेदिक महाविद्यालय. ओके, तर ह्या कॉलेजचं तुम्ही बघू शकता, कॅटेगरी वाईज सगळं दिलं यामध्ये. ओके, तुम्ही यावरून पण काय तुम्हाला लगेच अंदाज येऊन जाईल. तुमची कॅटेगरी समजा OBC, okay, आणि तुमचं SML असेल समजा 855 किंवा 856, तर तुम्हाला लगेच अंदाज येऊन जातो का पहिल्या राऊंडला जो गंगाधर शास्त्री गुणे आयुर्वेदिक महाविद्यालय हा जो कॉलेज आहे OBC category मधून 854 SML वरती अलॉटमेंट झाले. माझं जर 855 आहे, ओके, तर मला तर माहिती आहे हा 100% दुसऱ्या राऊंडला मला हा कॉलेज भेटणार म्हणजे भेटणार. ओके, हे जर तुम्हाला परफेक्ट PDF जर हवी विद्यार्थी मित्रांनो याची, तर काय करा, नेक्स्ट स्टेप अकॅडमीचं ऍप्लिकेशन डाउनलोड करा आणि त्यामध्ये तुम्हाला ही सविस्तर PDF दिलेली आहे. त्यासोबतच तुम्ही जर आमचा व्हॉट्सअप ग्रुप देखील जॉईन केलं नसेल तर त्याची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे मित्रांनो. पटकन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जायचं आहे, व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करायचं आहे, जेणेकरून इथून पुढील ज्या काही नवीन अपडेट असतील बघा त्या तुमच्या मिस होणार नाही. ओके, तुम्ही याचा स्क्रीनशॉट घेतलाच असेल मित्रांनो. आता नेक्स्ट कॉलेजचा बघूया आपण. ओके, आयुर्वेद महाविद्यालय पंचवटी नाशिक, नाशिकचा कॉलेज आहे. या कॉलेजचा जर तुम्ही अजून स्क्रीनशॉट घेतला नसेल तर पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी अंदाज येऊन जाईल तुमचा नंबर देखील कुठे लागू शकतो. ओके, त्यानंतर बघा KVT Randhir आयुर्वेदिक महाविद्यालय शिरपूर धुळे, शिरपूर धुळेचा कॉलेज आहे बघा. कॅटेगरी वाईज पहिल्या राऊंडला काय कट ऑफ गेलंय हे सगळ्या यामध्ये मेन्शन आहे बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही बघू शकता. तुम्हाला 100% या ठिकाणी अंदाज येऊन जाईल तर तुमचा नंबर कुठे लागू शकतो. ओके, गव्हर्नमेंट आयुर्वेदिक कॉलेज जळगाव, जळगावचा कॉलेजचा काय कट ऑफ गेलंय हे सगळं आपण यामध्ये दिलेले मित्रांनो, तुम्ही बघू शकता. आणि इथून पुढील जर तुम्हाला सगळ्या कॉलेजचा जर कट ऑफ बघायचा असेल, हे बघा SC ST VJ NTB NTC NTD OBC SEBC EWS open सगळ्या कॅटेगरीचं किती SML वरती अलॉटमेंट झालंय, किती ऑल इंडिया रँक वरती अलॉटमेंट झालंय लास्ट कॅन्डिडेटला, या सगळा डेटा आपण तुमच्यासाठी आणलाय. तुम्हाला जर हे सगळं डेटा जर प्रॉपरपणे पाहिजे असेल तर आताच नेक्स्ट स्टेप अकॅडमीचं ऍप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. आणि तुम्हाला जर आमच्याकडून एकदम परफेक्ट लिस्ट हवी असेल तर 1999 प्लस GST फीसमध्ये जॉईन करून घ्या. तुम्हाला परफेक्ट लिस्ट बनवून दिली जाणार तुमच्या ऑल इंडिया रँकच्या बेसिसवर, SMLच्या बेसिसवर, तुमच्या मार्कच्या बेसिसवर. आणि त्या लिस्टमधून तुम्हाला लगेच अंदाज येणार तर दुसऱ्या राऊंडला तुम्हाला कोणता कॉलेज भेटू शकतो. जर माहिती आवडली असेल विद्यार्थी मित्रांनो तर पटकन व्हिडिओला लाईक करायचंय, चॅनलला सबस्क्राईब करायचंय. भेटूया अशाच एक मोर इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.